जिंकला आपला सूरज चव्हाण गुली गेट.
Suraj Chavan win.
चला काय, आई मरी माते की जय.
पाहू शकतो मी. ओम नम शिवाय.
ओम न- यो मोठा युद्ध.
श्रीकृष्णाच्या धवल्या गाया बाई पाण्या उतरल्या.
नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहेत सर्व, मजेत का? तर स्वागत आहे तुमचा आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. बाकी काय बोलते, गरबा बिरबा चालू आहे ना मस्त? हा, चालूच पाहिजे, मस्त खेळा. आणि आजपासून आम्ही सुद्धा जाणार आहे गरबा खेळायला. आजचा दिवस चौथा रंग आहे बघू. आणि आज आम्ही चाललोय केलंबा आईच्या दर्शनाला अं, खरोशी गावामध्ये. खूप वर्षापासून इच्छा होती, पण यावर्षी चला बरं निघूयात. आणि मागच्या वर्षी सुद्धा जायचा होता, पण गेलो ना. आणि एकवीरा आईच्या भेटीला गेलेलो मी प दुसऱ्या मालेला, बट ब्लॉग नाही केला, पण असून द्या. सो आज ब्लॉग होतोय आणि आज मस्त गरबा बिरबा फुल खेळू, संध्याकाळी फुल मजा करू. बाकी काय तुम्हाला सांगू का कसा विषय असतं. आता सध्या आपण ज्या वेल चालू आहे ना, त्या वेलेचा गुलाम आहे. ज्या दिवशी वेल आपली गुलाम होईल ना, त्या दिवशी नजर आहे ना लाजवाब दाखवू, त्यात काही विषय नाही.
देखने लायक रहेगा, देखने लायक.
हा, आता चला निघूया. रोहित माली खवाले आमच्या हो अक्षरशः. बाकी तुम्हाला आज तुम्हाला माहिती आहे कस ती बात वेगळीच आहे, पण तुम्हाला माहिती आहे बघा, एक जोकरची गोष्ट सांगतो.
बाकी काय नाही. आर्यनी एक तास येऊन मला एक तास थांबवली तर मी दहा वाजता झालतो, आता वाजल्या बारा.
तो किती जरी आतमधून म्हणजे तुटलेला असला ना, पण लोकांना तो हसवण्याचाच काम करतो. तशाच प्रकारे आपला आहे. लोक कसे पण नाही देऊ शकत ना बाई, इज्जत भेटली पाहिजे. मग काच करा करा खूप. चला आईस, तर आपले बंधू भेटलेले आहेत, कधीपासून वेट करत होते. भावा नमस्कार. काही गाणी टॉप आहे यो. मी जे गाणी बोललो ना, म्हणजे माग आला का बाया गाणे आले तेव्हा मी बोललो एक नंबर आहे, यो पण गाणे एक नंबर आहे. आता मी कोण जाऊ नडाला गाडी जल का अ ना एकटाच का मग? हा, सांगा ना, जोड दिला असता ना रे.
मला काय
तू बोलला गाडी नाही, मग तू म्हणून मी मी जोड नाही बघला. मी बघला पण त्यावर गाडी आहे का नाही.
नडाला काय बोललो माहिती? पण नडाला बरोबर जायचं मग काल इथं वीस वीस खाऊ घे.
मग उंगाला उंगाला घे ना.
सोपं वेळ तिथे म्हणून नाही गेला.
कोणचं इथं नाही, आरवण पाय घेतो ना. ओके चला काय ठीक आहे ना बाकी बघ.
बाकी ना एक एक आपलं
आणि बाकी आता पुढे आपले मित्र आहेत तिकडून येणारे, ते बाकीचे भेटतील पुढं. नाही काय तर डोक्यात हेल्मेट घालू का काय करू, मला कळलं हातपाड आहे जरा विचार. चांगला हेल्मेट नो आता घेतला. ए, इच्छा गावात येईल ना.
येऊन दे ना.
मला काय माहिती आहे.
आणि गाईज आज ट्रॉफी आपल्या मातीतल्या लांगऱ्या गडेकर आली पाहिजे बाबा. काय ती झालं चालेल, फुल ओट केल्यात मी तर सूरज चव्हाणला एकदम झापूक झुपूक भावानी ट्रॉफी आणली पाहिजे.
यांनी पण ऑफ केलं.
खूप मला अभिमान वाटेल त्या गोष्टीचा. मी व्हिडिओ नाही बनवली असती पण एक ठीक आहे, चलताय ना. तुम्ही निघू चला आता. बाकी सी बघू काय होतो आणि किती आज आम्ही धमाल करू ते तुम्ही बघत बसा आता, एन्जॉय करत बसा. तुमच्या भावाचा ब्लॉग खूप दिवसातले आहे. I know की एवढी परत म्हणजे कसं आहे माहितीये का, युट्यूब क्षेत्र मी कधी सोडू नाही शकत, भले कधीतरी, पण नक्की तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न माझा शंभरातून एकशे पंचेचाळीस टक्के असणार ना बापू. चला गाईज या मग नाश्ता करायला आता मस्तपैकी थोडासा बरं लाईट लाईट आता नाश्ता करतो बरं. लई दिवसातले असं काही बी दाखवता नाही तर कवा दाखवीत नव्हतो, पण आता जरा जुना बनाचा बाबा, जुना एकदम ओल्डला जसा होतो ना मी, old Harsh Patil, old Harsh Patil लई डेंजर होता, डेंजरच बनाला आता. बरं फुकऱ्या हे एक नंबर वाटते, टॉप लेवल आहे बेकार काम याला.
मग का ना तू
रुमाला काही इग्नोर करा जरा धुडीच्या मुलं. बाकी या एन्जॉय the काला नाही पडलो पाहिजे फॅन फॅमिली भेटेल आता.
रुमाल नाही बनले तर अरेच का आला होला माझ्यासारखा.
या मग. हा हा
हरेशनी जिम लावले आता, पण त्याची पॅन्ट खूप गलत झाली.
ए मस्ती नको ना ये रे, माणसां कसं करतो काय सांगा तुम्ही याला जरा सांगतो त्या दोन तीन किंवा याला मरणाशी गर्दी पण तुमच्या भावाची ओळख महाराष्ट्रात अच्छा तसं विदर्शन होणार.
वास गर्दी. हा महाराष्ट्रात. चल
पहिल्यांदा आलोय, नक्कीच अनुभव तुम्हाला शेअर करीन पोहोचल्यानंतर, दर्शन घेतल्यानंतर. तोपर्यंत जरा सोबत ना पुन्हा आज तू ढिंगाणा घालू होऊन जाऊन दे.
चला.
गाईज करंचांचे आपला बंधू येत आहे, त्याची वाट बघत बसल्या कवांच्या स्मशानभूमीत. मस्त पैकी इथे शांती जितके गरम पण गरमी गरम वातावरण आहे, फुल फुल गर्दी आहे. पण आपला काम तुम्हाला माहिती आहे,
तो उपच येत नाही सकाळून दोन तीन मुंगेला नाही येत पण नाही अजून बरकी.
इथला उपसरपंच आहेत, त्यांच्यावरती त्यांना सांगितलं आम्ही येतोय, मग आपला दर्शनाचा केलाय.
चल तो आमदार पण गेला खासदाराची वारीला. चल अरे त्यांना बोलू ना पक्क्यान हे इथेच कर फोन कर.
करतो कॉल आता लगेच मी.
स्वयंपाक कर तू डाल ना भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट. स्वयंपाक कर तू डाल ना भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट. जेवाला बघतान वाट ग बाया, जेवाला बघतान वाट ग.
हे सुंदरा, बायाना कवरी भूक लागले बघ.
अग साजने माझ्या बाया भूकल्यान ग, साजने माझ्या बाया भूकल्यान ग, साजने माझ्या बाया भूकल्यान ग, साजने माझ्या बाया भूकल्यान ग.
खूप जास्त गर्दी होती गाईस, लिटरली दर्शन नव्हतं होत, पण फायनली खूप आशेनं आलेलो इथे की आईचं केलंबा आईचं दर्शन घ्यायचं आणि ते झालं. I am very happy आणि जबरदस्त एक्सपिरियन्स, खूप चांगला वाटला. आता इथे नाचू बिचू फुल, तुम्हाला माहिती आहे ना आपला काम. मग घरी जाऊ. आता जरा पाणी प्यायला थांबलोय इथे, पाणी पिऊ आणि बसू थोडा वेळ. बाकी ते करंजांचे लई मागे आहेत. नशीब दर्शन झाले, खूप प्रयत्न केले दर्शनासाठी, खूप म्हणजे खूप. एवढी लाईन, बापरे. चला.
तर गाईज पाहू शकता कोण भेटले आपल्याला, एकदम एकदम दिग्गज शायरी किंग टॉप लेवलचा.
गरीब माणूस.
अचानक भेट झाली भावाची तशी, आता भेटत नाही तो कोणाला, असा शक्यतो साध्या वातावरणात तो फिरत नाही, पण आज आला आईकडे.
नाही, सा- एकदम साधा भोळा माणूस आहे मी, बाकी काय विषय नाही.
बाकी कसा काय करण शेठ, काय बोलते आपली वहिनी?
चालले तुमच्या आशीर्वादाने चाललं आपला ठीकठाक.
वहिनी काय बोलते वहिनी?
बघ कोण असेल तर ब्लॉग बिग मध्ये बघा ना, मला मेसेज करा.
घाबरायचं कोण गाईज, तुम्ही बघू नका त्याची आयडी, माझी बघा पहिले तर, कारण की मोठा मार्केट जाम करत आता आपल्याला. मग उंच उंच शिखर काढत आहे गाईज.
मा- माझी माझी आयडी बघितल्यावर तुम्हाला एकच माझी आयडी बघितल्यावर तुम्हाला एकच प्रश्न पडेल, याला किती पोरी धोका दिले.
आज दुखायला लागला तसा माझा आता
पण आता काय विषय नाही, एक कंटेंट म्हणून मी व्हिडिओ बनवतो, बाकी काय नाही.
गाईज. बा दुखत लोकांच म्हणा तसं दोन हजारला आपला भाऊ बी आता ब्लॉग चालू करतो करण त्यांचे दोन हजार दोन हजार सबस्क्रायबर पाहिजे त्याला, तवर तो चालू नाही करणार.
लाईक करा, सबस्क्राईब करा. यस, कमबॅक करायचं आहे पण काय
तुम्ही जर केलाच आपल्यातल्या सात आठशे लोक जरी गेली तरी पुण्य होतील तुम्हाला, बाकी काही नाही.
तरी कमबॅक लय
लय बेकार. आता चालले तो बाहेर, तसं ब्लॉग ट्राय करील तो टाकायचा. आता केदारनाथचे ब्लॉग येतील भाई टॉपच्या, बघा जरा.
साधा माणूस आहे, मला बोलता येत नाही.
आता बंद करता मी नुसतं सफर सफर चालू ठेवायची.
अरे शिकवले,
माणसं बघतील बघतील, काही बोलायचं नाही, एरिया चालू.
माणसं काय बघायला
बरोबर आहे. चला गाईज.
चला गाईस, निघालोय घरी आता. मुखात आपला गपचालीस. हा चला गपचालीस मध्ये मुखात जाऊ. फुल मचोला मजा केली. अजून रात्री जाऊ नवरात्री गरबा खेळायला. तुम्ही पण जात असाल ना, जा फुल मजा करा आणि फक्त आवरत करा. जाताना जरा विचारपूर्वक जा आणि विचारपूर्वक या, म्हणजे काय कांड नका करू. नाचा जाताना फक्त नाचा. तर माहिती पोरांना लई हाल असतं. आम्ही नाचतो आणि मुखात येऊ. म्हणजे आज कसं आम्ही पहिल्यांदाच जाणार आहे आज. चला मग आम्ही झाले पकवाला गाईत आमची काही बी. आम्ही डायरेक्ट दर्शनाला गेलो तरी सांगतो दोन तास बोलतो चालायला लागलाय. रस्ता तरी आहे का दोन तास तिथून गाडी जर आतमध्ये लावल्यावर?
तुला आता खूप बोलू मी. दोन दोन घंटे लोक चालली.
इथून काय आम्ही गेले आहो ना आजच.
आमची- अरे आज नाही तेव्हा लय गर्दी करायला.
तू केव्हा गेलती?
आम्ही सकाळी गेलतो आठ
मग सकाळी गाडी जरी टर्निंग लावली तरी तिथून पाच मिनिटं, दहा ते पंधरा मिनिटं.
लावली गाडी इकडून काही लांब.
बस.
त्या पुलाची तिकडून आम्ही करायचं.
मग पुलाच्या इकडून आम्ही पुलाच्या इथं गाडी लावून चालत गेले. आम्ही दहा मिनिटां पोहोचलो ना तुला दोन तास.
सायकल मध्ये जाईल ना कुठून कुणी मोठी गाडी होती का तिकडे चालला?
पुलाची इथं गाडी लावली ना, चालत निघलो ना तू दोन तास बोलतो. काही बी खोटी बोलतो, इथं लोकांना फसवतो तू.
पूजाला इथं पूजाच्या नवऱ्याला आयरन झाला दुखतो.
चला गाईच जाऊ नंतर गरबा खेळायला. तर आता बिग बॉस चालू आहे. सूरज भाऊला वाट बघतोय मी विजेता होण्याची. मामी ए मामी, सूरज चव्हाण जिकल का आपला गुलीगत? सूरज चव्हाण जिकल का गुलीगत बोल, गुलीगत बंदूकची गोली निघते, बोल ना.
आता मला तर माहिती. मी नाही बोलत.
बोल एकदा बोल.
नाही, तुम्हाला खोटी बोलले, मी नाही बोलत.
बोल तर सही, गुलीगत.
बंदूकची गोळी.
ये अगो बये झापक झुपक गुलीगत कार्यक्रम टाक टाक ये जिंकणार भाऊच आपला, जिंकणार आपला सूरज चव्हाण गुलीगत. अगं बये गो. हा बाई आता मला वाटलं आला. आज वोटिंग केलेलं पहिल्यांदा असं सक्सेसफुल झालं की वोट ज्याला केलं तो जिंकला. खूप जास्त अभिमान वाटला. गरीबाच्या घरात ट्रॉफी गेली. वा पटकला गोट्या, काय बोलतो बाकी मग कसं वाटतं आता?
त्यांचा आशीर्वाद. त्या लोकांचा आशीर्वाद आहे. लय
बोल एक डायलॉग आण, डायलॉग आण एक.
नाही, नाही,
आण ना की. अरे आणले.
आशीर्वाद आहे, त्यांनी मला सपोर्ट केल्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो.
ए, थांब, थांब.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
चला आता गरबा गेला जाम मजा येईल मला. गाईज कोणी वाड्यामध्ये अतिशय सुंदर असा आमचा भावांनी गरबा भरवलाय इकडे आणि विजेता सुद्धा कुणाल दा, कसा वाटतं गरीबाचा मुलगा आज जिंकले?
खूप मनाला बरं वाटतंय.
एक
सूरज चव्हाण आज मराठी बिग बॉस झाल्याबद्दल बिंदास मी फटाकडे पण आणले आणून बोलवली
एक फटाका होऊन जाऊ दे मा. आता गाईज आम्ही फटाके वाजवतो आणि इथं फॅन्सी ड्रेस आहे, त्याचं बक्षीस बिक्षीस एकदम प्रॉपर आहे. आता मी एक फटाकडा पण दाखवतो. इथं फ्रीज ब्रीज, टीव्ही बीव्ही, सायकल फुल कडक आहे सोसायटी वाल्यांसाठी. आमच्या असं आम्ही बी काय केला असा, बट जाऊन द्या, काय विषय नाही, जे केलंय त्याला महत्व आहे. चला मग जाऊ, चला आता फटाके वाजवायला. सूरज चव्हाण जिंकले ना, माचीस झाली किती फटाके आवरा मोठे आपण दोन आणले, आवरा मोठे फटाके आणले.
तुम्ही बघू शकता दोन कांडी घेऊन आल्यात. लावून टाक बरोबर.
अरे
सूरज चव्हाण विन पाहू शकतो मी.
चला काय, आई मरी माते की जय.
ओम नम शिवाय,
ओम नमः शिवाय. आई मरी माता माझ्या पाठीशी, गणपती बाप्पा मोठा भाव. चल वाच फटाफट.
जे भेंडी हनुमान बनून आले.
ए यो मोठा युद्ध. आता माझी इच्छा पुरी झाली, मला आता बरा वाटला.
खूप आनंद होतो.
फटाके लावला,
आपण वोटिंग आपली कामं आली,
पहिल्यांदा मतदान सक्सेसफुल झाला.
सक्सेसफुल झाला, नेता निवडून दिला.
चला आता गरबा घ्या, फुल नाचू आज.
फुल नाचो
कसा झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक.
सह्याद्रीच्या रांगांवरती सदा मुघलांच्या नजरा, बोटे छाटली तयांची त्या छत्रपती शिवरायांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय जय शिवाजी, जय शिवाजी.
भवानी जय भवानी.
गाईज तर आज चार तीन दिवसानंतर चौथ्या दिवसाला आज मी गरबा खेळणार आहे आणि असा खेळीन एकदम टॉपच आपला काम असतं रे भाई, एकदम टॉप, नादच करणार कोणी. चला गाईज तुम्हाला काय सांगू मी, मला काही काम धंदा नाही, उपट सोंडे सारखा फिरत राहायचा इकडे तिकडे. आता या नवीन दुसऱ्या गरबा आला, इथं तर टॉपच हा, लय म्हणजे टॉप म्हणजे नाचतो नाही आपल्याला इथल्या या स्टाईल मध्ये एक ग्रुप नाचतात, पण सजावट अगं बये गो
तर तुम्ही तुम्ही बाहेरच्याच बघा.
झापूक झुपूक निसता रे बाबा. जय बोलले बाप्पा की. चला जय माता दी, तेरा माते की जय. चला
बांधन भरला, पाणी परला, बांधन भरला, पाणी मिरेगांचा परला, पाणी मिरेगांचा परला. शिरकिसनाच्या धवल्या गाया बाई पाण्या उतरल्या, शिरकिसनाच्या धवल्या गाया बाई पाण्या उतरल्या. पाणी पीती शांत गहोती, पाणी पीती शांत गहोती, न कंच्या नवऱ्याला आशीर्वाद देती, कंच्या नवऱ्याला आशीर्वाद देती, जयेंद्र नवऱ्याला आशीर्वाद देती, जयेंद्र नवऱ्याला. अरे बाबा दादा जे एक ढवला आहे का कोण एक तरी ढवला बोलाल? एक कोणतरी माझ्या.
सो गाईज, ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि आजच्या ब्लॉगमध्ये खूप जास्तच एंटरटेन केला असेल असा आशा बाळगतो. आजच्या ब्लॉगमध्ये जाम काही बी गोष्टी दाखवल्या, कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि नवीन जर कोण असेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण की एक छोटासा गोल आहे, सप स्वप्न आहे माझा, तो होऊन जाऊन द्या आता पूर्ण, मग मला पण जरा बरं वाटेल. आणि मग लवकरच कमबॅक जोरदार करू. मला सकाळी मी बोललो, वेलेचा गुलाम आहे, ज्या दिवशी वेल आपली गुलाम होईल ना त्या दिवशी नजारा देखने लायक होगा मेरे जाने जहाँ. लव you ना, बाय बाय ना बच्चा. ट्रॉफी सुद्धा आली आपल्या घरात बस.